निवडणुका आल्या की प्रमुख मुद्दे हे दुर्लक्ष दिले जातात. जसं की आता मराठा आरक्षण आहे, जसं की आता शेतकऱ्यांचे महागाईचे मुद्दे आहेत, किंवा जसं की दररोजच्या जगण्याची जी भ्रांत आहे लोकांची, ते सगळे मुद्दे बाजूला पडतात. आत्तासुद्धा निवडणुकीत एक मुद्दा, खरं तर सरकार हे प्रचाराचा मुद्दा बनवणार आहे, परंतु प्रत्यक्षात त्यातली अडचण काय आहे ती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आयते आणि तुम्हाला मी सांगणार आहोत दुधाच्या भावात अडकलेली गोचिडं. शेतकऱ्यांच्या दुधाच्या भावाला कोण अडचणीत आणतंय? कारण आता 2 दिवसामध्ये पुन्हा दुधाचे दर दोन दोन रुपयाने कमी होणार आहेत. एकतर उन्हाळा हा कृषकाळ असतो, कृषकाळामध्ये दुधाचे दर 2 रुपयाने वाढलेले पाहिजेत, परंतु दुधाचे दर सातत्याने कमी होत आहेत. 34 रुपयाचा दर 26 रुपयावर आला. गेल्या वर्षी जुलै महिन्यामध्ये 38 रुपयावरचा दर होता तो, आता तो 26 रुपयावर आला आहे आणि अजूनही 2 रुपयाने कमी होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकं शेतकऱ्यांनी काय करायचं अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे आणि म्हणून मी आलेलो आहे indapur तालुक्यातल्या कुरवली भागातले प्रगतशील गोपालक आहेत नितीन माने यांच्यासोबत. नितीन काका, खरंच परिस्थिती काय नेमकी आहे, हे खरं आहे का काय आणि नेमकं काय परिस्थिती आहे?
आता सगळीकडे जरा चर्चा आहे की उद्यापासून 21 मार्चपासून 2 रुपये दुधाच्या दरात कमी होणार आहेत. तर असं जर झालं तर अतिशय शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. ज्यांच्या गायी 10-10 20-20 आहेत, तर मी एक हिशोब काढला गायांचा आणि ह्याचा.
म्हणजे तुम्ही वहीच घेऊन आलाय?
वहीच घेऊन आलोय आणि हिशोब काढला. साधारण एक तंदुरुस्त गाय धरली तर 20 लिटर दुधाची साधारण आपल्याला 2 महिने ती 10-10 लिटर टायमिंगला दूध देते. 1200 लिटर 2 महिन्याला तिचं दूध होतं. त्याच्यानंतर ती दूध कमी येते, 2 महिने 15 लिटर देते, 900 लिटर दूध होतं. त्याच्यानंतर 2 महिने आणखीन कमी येते, 600 लिटर दूध होतं 2 महिन्याचं.
नाही, म्हणजे थोडक्यात असं 20 लिटर दुधाची गाय असेल तर आपण म्हणतो 20 लिटरची, पण प्रत्यक्षात 20 लिटर कंटिन्यू देत नाही.
टोटल देत नाही,
8 महिन्यामध्ये दर 2 महिन्याने कमी कमी होत जाते.
कमी होत.
हा, ठीक आहे.
ती सरासरी आपण 3000 लिटर गाईचं दूध धरलं, 26 रुपयाने हिशोब केला तर 78,000 रुपये दुधाचे होतात. आणि गाईचा 12 महिन्याचा खर्च काढला तर साधारण 1,43,280 रुपये आपल्याला खर्च होतो.
तो कसा होतोय? तो कसा होतोय?
तर तो खर्च होतो, मी आता इथं लिहून ठेवलं. वैरण रोजची तिला 96 रुपयाची लागते साधारण. पेंड लागते 231 रुपयाची, म्हणजे त्यांच्या नियमाप्रमाणे 300-350 ग्रॅम लिटरला दिली तर पेंड लागते 231 रुपयाची. मजूर 33 रुपये खर्च होतो एका गाईला. 20 रुपये मेडिकल जातात, 8 रुपये मिनरल, 5 रुपये कॅल्शियम आणि इतर 5 रुपये आपण धरले आहेत की जेणेकरून तुमचं लाईट बिल असेल, बाकीचा इतर खर्च असेल, तो 5 रुपये धरला आहे. असे 398 रुपये गुणिले 12 महिन्याचा हिशोब केला खर्चाचा तर 1,43,280 रुपये होत्यात. वजा मायनस 78,000 रुपये केलं तर 65,200 रुपये खर्च राहतो. त्यात आपला आणखीन एक फायदा झाला शेतकऱ्याचा, तर एक गाई वर्षाला साधारण 6,000 रुपयाचं शेणखत देते. 59,280 रुपये आपण धरलं तर परत आणखीन त्यातनं आपण साधारण भाकड काळ्यातली पेंड वजा केली तर 9,000 रुपये, 280ची वजा केली तरी 50,000 रुपये हा एका गाईमागं शेतकऱ्याला खर्च बाकी राहतोय. म्हणजे ती गाय 50,000 रुपये तोट्यात वर्षाला शेतकऱ्याला नेते या, जर ह्यांनी 26 रुपये दर ठेवला तर. 2 महिने ह्यांनी फक्त 37 रुपये दर दिला. 2 महिन्यानंतर शेतकऱ्यांना फक्त आतापर्यंत दोन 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 रुपयाच कमी करत कमी करत 34 रुपये आल्यानंतर शेतकऱ्यांनी, शेतकरी संघटनांनी आवाज उठवल्यानंतर 5 रुपये अनुदान देऊ म्हणून जाहीर केलं. त्याच्यानंतर आजचा दर 26 रुपये आहे, त्यात आणखीन 2 रुपये कमी करायचे म्हणले तर 11 रुपयाची तफावत पडते आणि मग 5 रुपये अनुदान देणार. 5 रुपये अनुदान दिल्यावर 34 रुपये ज्यावेळेस दर होता त्यावेळेस 5 रुपये जाहीर केले आणि आता तुम्ही 26 रुपये, त्यात पण अजून 2 रुपये कमी करायचं म्हणतात उद्याच्या तारखेपासून. 5 रुपये कमी केल्यावर तुम्ही त्या 34वर असताना जो 5 रुपये द्यायला पाहिजे, म्हणजे 26 आणि 5 31 रुपये तुमचा जास्तीत जास्त दर होऊ शकतो. 26 रुपयाप्रमाणे 5 रुपये अनुदान दिलं तर. ते अजून दिलंच नाही, पण आम्ही आशा आहे की देतील, करतील, ह्या आशेवर आम्ही ते अनुदान घ्यायचा प्रयत्न, म्हणजे त्याही आशेवर आम्ही आहे. आणि मग 31 रुपयात हिशोब केला तर ही 50,000 रुपये एका गायीमागं शेतकऱ्याचा तोटा होतोय. मला कुठल्याही तज्ज्ञाने ह्या खर्चात कमी करून दाखवावं होतं. जरी कमी केलं, एखादा तज्ज्ञ असेल हा खर्च होत नाही, तो खर्च कमी होतात, तरी अजून 10-5 हजार रुपये कमी होतील. 40,000 जरी एका गायीमागं तोटा झाला तर माझ्याकडं आज 40-50 गायी आहेत वर्षाला. मला तर आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. कोणीसुद्धा गाया सांभाळू शकत नाही. जर शेतकऱ्यांनीच गाया नाही सांभाळल्या तर दुधाऐवजी तुम्ही काय गायांचा म्हणजे मूत्रसुद्धा तुम्हाला प्यायला राहणार नाही. आणि तुम्ही इलेक्शन आलं की तुम्ही अनुदान जाहीर केलं, कमीत कमी त्याची तरी तमा बाळगा. तुम्हाला निवडून यायचं, तुम्ही आता तरी शेतकऱ्याला तुम्ही पाठीमागं तुम्ही 37 रुपये दिला. आज मार्च महिना आहे, इतिहासात पहिल्यांदा ह्या महिन्यात दुधाचे दर इतके कमी झालेत. ह्याच्या आधी असं होत नाही. दुष्काळ पडायला लागला आहे, शेतकऱ्यांची पिकं जळायला लागल्यात, पाणी नाही, वैरणीचा प्रश्न मोठा आहे, पाणी पाजायचा गुरांना प्रश्न मोठा आहे आणि असल्यात तुम्ही आणखीन दूध दर कमी करताय. आम्ही जगायचं कसं?
मला एक सांगा की आता तुम्ही जो विषय बोलला तो विषय असा सरळ सरळ असा आहे की आधी 38 रुपये दर होता,
38, 37, 38 पर्यंत गेले साहेब.
तो 34 रुपयावर आला. 34 रुपयावर आल्यानंतर शेतकऱ्यांनी आवाज उठवला आणि आवाज उठवल्यानंतर तो त्याला 5 रुपये अनुदान त्यांनी जाहीर केलं.
अनुदान जाहीर केलं,
म्हणजे ॲक्च्युली 39पर्यंत भाव बसायला पाहिजे होता.
बसाय पाहिजे होतं, तो आता 26 रुपयांनी कमी करत आणलाय.
म्हणजे दर जाहीर केल्यानंतर दूध संघांनी किंवा खाजगी सहकारी असतील त्यांनी आपोआपच दूध दराचे दर कमी कर
दर कमी केले, सगळी एकत्र आहेत. आणि पहिलं काय होतं की बाहेरच्या कंपन्या आपल्या राज्यात नव्हत्या, त्यामुळं आपल्या दुधाला ह्या लोकांकडून मागणी होती. आता बाहेरच्या कंपन्या आपल्या इथं जसं हॅटसन असेल, हेरिटेज असेल, ह्या कंपन्या ह्यांचं दूध उचललं जात नाही. त्या कंपन्याला आता इथं आपल्या इथंच आल्यामुळं त्या आता त्यांचं दूध घेत नाहीत. त्यामुळे ही लोकं म्हणतात आमचं दूध दर खपत नाही, म्हणजे दूध खपलं जात नाही. मग मला एक सांगा साधा हिशोब, आज तुम्ही 37 रुपयावरून आम्हाला 26 रुपयावर आणलं, 26 रुपयाचं उद्या आणखीन 21 तारखेला तुम्ही 2 रुपये कमी करायचं म्हणताय.
24 रुपयावर.
एवढं कमी केल्यानंतर तुम्ही पिशवीतल्या दुधात साधा आठाने पैसेसुद्धा कमी केलेले नाहीत. मग तुमचा तो दर आहे तिथंच आहे. मग तुम्ही पहिलंच आपण पाठीमागं मला वाटतं तुम्ही एक बाईट घेतली होती, त्याच्यात आपण दराविषयी बोललो होतो की ह्यांना एक पिशवी पॅकिंग करायला साधारण आपण 5-10 रुपये खर्च धरला होता. 40 रुपये दर असताना तफावत ह्यांची 15-20 रुपये ह्यांना राहत होते. मग आता अजून तुम्ही आमचे 10 रुपये करतात, आम्ही जगायचं कसं?
हे साधी सरळ गोष्ट आहे की जर दुधाचा दर 24 रुपयावर येणार असेल, आता 26 रुपयावर आहे, 26 काही ठिकाणी 27 रुपये देत आहेत, त्याच्यात अजून 2 रुपये कमी करणार आहेत, म्हणजे 24 रुपये किंवा 25 रुपयावर आणतील ते. पण ग्राहकांचा विचार केला तर ग्राहकांचा विचार जर लक्षात घेतला तर त्यांना मिळणाऱ्या दुधाची जी पाऊच आहे किंवा दुधाची जी पिशवी आहे तिचा दर मात्र 1 रुपया पण कमी केलेला नाही. आणि हे लोक कमी करताना रुपयाने करतात, कमी करताना रुपयाने करतात आणि वाढवताना मात्र किती पण वाढवतात, असा सगळ्या शेतकऱ्यांचा आरोप आहे.
गुरांची जो खर्च आहे, पिंडीचा दर तुम्ही 34 रुपयावर दर आला, म्हणजे 37 रुपये ज्यावेळेस दर होता त्यावेळेसपेक्षा आजचे पिंडीचे दर 5-50 रुपयानं वाढलेले आहेत आणि दर दुधाचा 10 ते 12 रुपये कमी झाला आहे आणि तुम्ही उद्या आणखीन कमी करायचं म्हणतोय. अतिशय भीतीचं वातावरण आहे आमच्या.
बाजारामध्ये गाई विकायचं प्रमाण वाढलंय का?
गाय घ्यायला शेतकरी तयार नाही साहेब. आता तुम्ही बाजारात जावा, ज्या गाई 2 लाखाला 2.5 लाखाला जात होता त्याला लाखाला सुद्धा कोणी विचारत नाही, म्हणजे इतकी किंमत झाली. आता आपल्याकडे मी गाई 10-20 विकाय काढल्यात, म्हणजे धंदा बंद करायचा का काय करायचा, आपल्या घरच्या पुरती एखादी दुधापुरती गाय सांभाळायचं असं डोक्यात यायला लागलं माझ्यासारख्याच्या. मग सर्वसामान्य लोकांची काय गत असेल देव जाणे.
खरं तर फार वाईट परिस्थिती आहे, कारण जर हा हिशोब पाहिला तर ही घरी प्रचंड शेती, म्हणजे घरी जास्त शेती आणि चाऱ्याची स्थिती, चारा मुबलक शिल्लक असलेल्या घरातली ही स्थिती आहे गोठ्यातली. जर विकतचा चारा आणायचा म्हणा, त्यापेक्षा काका आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, ज्यांनी कर्जाऊ गोठे केलेले त्यांचं काय?
अतिशय अवघड आहे सर, कर्ज भरू शकणार नाहीत लोक. आणि परत पाठीमागचा दिवस येतील की लोकांना तुम्हाला शेतकरी आत्महत्या करताना दिसतील. म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातली ही अवस्था आहे. म्हणजे ज्यांनी आता नवीन मुलं जी आहेत त्यांनी 10-10 गायी, 5-5 गायी, लाख लाख, 2-2 लाख कर्ज काढून काहीतरी अण्णासाहेब महामंडळातून जर व्याज त्यांचं काही लोकांनी तशी प्रकरणं केल्यात, जर ते वाचले व्याजाच्या दरातून, मुद्दल समजा आज नाही 4 दिवसांनी शेतकऱ्याला अशाही पैसे मिळतील, तर ती काही लोक वाचतील, नाही तर ज्यांनी पूर्ण कर्जावर गायी घेतल्यात त्या लोकांचं जीवन अतिशय वाईट आहे.
इलेक्टोरल बॉन्डच्या घोटाळ्याकडं कुणाचं लक्ष जाऊ नये म्हणून CAA कायदा लागू केला, तसाच काहीसा प्रकार महाराष्ट्रात देखील दुधाच्या दराच्या संदर्भात अस्वस्थ शेतकरी अधिक चिंतित होऊ नयेत म्हणून 5 रुपये अनुदानाचा फंडा सरकारनं काढला. अर्थात अजून अनुदान सगळीकडे मिळालं नाही, परंतु GR काढला आणि अनुदानाची प्रक्रिया देखील सुरू असल्याचं सांगितलं जातं आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात अजूनही पैसे आलेले नाहीत, मात्र निवडणुकीपूर्वी सरकारला ते जमा करावेच लागतील, कारण तसा शेतकऱ्यांचा उद्रेक सरकारलाही परवडणारा नाही. पण दुसरीकडं एका बाजूला द्यायचं आणि दुसरीकडनं काढून घ्यायचं असाच प्रकार करून सरकार आणि दूध प्रक्रिया संघांचे मालक हे एकमेकामध्ये मिलीभगत करतायत का, असा सगळा प्रश्न आहे. आणि एकूणच परिस्थिती पाहिली तर ज्या नवतरुणांनी दुधाच्या धंद्यात उतरून जो कर्जाऊ प्रकल्प सुरू केलेले आहेत त्यांची तर अवस्था फारच वाईट होणार आहे. खरं तर मी आहे इंदापूर तालुक्यातल्या कुरवलीच्या या गोठ्यावरती, परंतु हा गोठा एक प्रातिनिधिक समजा, प्रत्येक दूध उत्पादकाची हीच अवस्था आहे. धन्यवाद.